बैलगाडी मालकाला थार मिळाली, काही दिवसानं बैलगाडी मालकाला फ्लॅट मिळाला, काही दिवसानं बैलगाडी मालकाला फॉर्च्युनर गाडी मिळाली. आता बैलगाडी मालकांच्यासाठी परत एकदा सुवर्ण संधी. तारीख लवकरच जाहीर केली जाईल. पहिल्या 1 ते 7 बक्षीस बैलगाडी मालकांना, पहिले 7 बक्षीस आहेत, त्या सातीच्या साती बैलगाडी मालकांना पिकअप गाडी बक्षीस आहे. क्वार्टर फायनलला 7 बुलेट गाड्या बक्षीस आहेत आणि गट विजेत्या सर्व बैलगाडी मालकांना आणि मालकासोबत त्यांच्या फक्त सौभाग्यवती या सर्वांना गोव्याची ट्रिप आहे. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची. तारीख आणि ठिकाण लवकरच जाहीर केलं जाईल. पहिली 7 बक्षीस पिकअप गाड्या, क्वार्टर फायनलला 7 बुलेट गाड्या आणि बैलगाडी मालकांना आणि त्यांच्या सौभाग्यवतींना गोव्याची ट्रिप.
सुटला.
नोंद घ्यायचे.
मैदानातला क्रमांक 20 मध्ये.
लागा तयारीला.